टप्पू, अय टप्पुरा, अय. धूर मारायला आले ते नगरपालिकावाले, उठून बसलेत. <laughs> ही तर पळाली होती जोरात. हे ग सुबा, ए सुबू, लय भीती वाटते आम्हाला तर, कोण घेऊन जाईल म्हणायची. हां, ए घाबरट, झोपमोड झाली आहे ना? ए शेठ, ओ शेठ, ओ शेठ. साडेसात, आठ, साडेआठपर्यंत ह्यांच्या झोपा जात नाहीत संध्याकाळी. दुपारी झोपलेले, पण आज झोपमोड झाली. हां, कसं करावं बरं? जीवाला कशी भीती वाटते, काय आहे आणि कसलं वाजलेलं म्हणून. हां, उठून उठून पळालेत. सुभा, ऐ सुबड, थंडी आहे ना आता, वरती जात नाहीत माळ्यावर झोपायला. सीझनानुसार त्यांना बरोबर माहिती आहे कुठं गरमी भेटते ती. टकमक टकमक बघत बसले आता. ए सुबड्या, सुबू, तिकडचं बसून झोपा काढला रे आता. <laughs> हे हो टप्पू शेठ, अगं बाई बाई बाई, असं केलं म्हणजे गप्प बस, झोपू दे मला. त्यांचे हावभाव लय भारी असतात. त्या विशालला तर असा हैराण करते, आंघोळ करून बाहेर आलं खडी चोटूबा, चल दरवाजाजवळ जाऊ जाऊ दाखवणार, तिथं आहे दरवाजा, सोड. ओ लाडोबा, ओ लाडोबा, मच्छी मच्छी ले लो. खात तर नाही मच्छी आणि लगेच डोळे मोठे करून बघते. मच्छीवाली बघितलं का, काना कसे टवकारते. मच्छी आली मच्छी.
हे जागीच आहे. शेपटाने इशारा करते, शेपटाने इशारा करते, हे शेपटाने इशारा करते. झोप मोड झाली. हां, झोप मोड झाली. उठलं बाबा. त्यांना बरोबर कळते कोण आलंय, कोण शिडीवरनं चाललंय, काय आहे ते. तर शिडीवरनं ती पोरगं वरच्या रूममधलं गेले, लगेच बघलाले कोणतरी आले शिडीवर. विशालची गाडी तिथं आल्या बरोबर माहिती पडते. हां हो शेठ, अजून झोप नाही झाली आमची.